सर्वप्रथम मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार कॉम्रेड विनोद भिवा निकोले यांनी पालघर जिल्ह्यातील डहाणू या विधानसभा मतदारसंघावर पुन्हा विजयाची मोहर उठवली. याबद्दल त्यांचे आणि त्यापेक्षाही जास्त म्हणजे अत्यंत कठीण परिस्थितीत आपल्या पक्षाची धुरा वाहून नेणाऱ्या पक्षाच्या जीवश्च कंठश्च असलेल्या कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन. पक्षावर निष्ठा म्हणजे काय असते याचा पाठपुरावा ठाणे पालघर जिल्ह्यातील आपला पक्ष वारंवार करून देत आलेला आहे. आदिवासी समुदाय हा तथाकथित विकसित भारतातील सर्वात चिरडल्या गेलेल्या समुदायांपैकी एक समुदाय. आजवर प्राणपणाने जपलेल्या जंगल भांडवलशाहीच्या बुलडोझरने उद्ध्वस्त केले असताना मान्सूनच्या स्वरूपात मुख्यतः महाराष्ट्राला संजीवनी देणारा धोधो पाऊस इथल्या खोऱ्यात पडत असतानाही पाण्याच्या थेंबापासून वंचित ठेवलेली जमीन आणि पोरेबाळे तळमळत असताना पिढ्यानपिढ्या आपला घाम शिंपून जमिनीतून सोनं पिकवूनही पोटाची खाचखळगी झालेली असताना या जनतेच्या मोठ्या विभागाने आत्मसन्मान द्वेषाला गहाण टाकला नाही, काळ्या पैशाला तो विकला गेला नाही. यामुळेच या लढाऊ स्वाभिमानी जनतेचे करावे तितके कौतुक थोडेच आहे. म्हणून महाराष्ट्राचा हा कोपरा गौतम अदानी, मुकेश अंबानी, नरेंद्र मोदी, अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत यांच्या विषारी प्रभावापासून काहीसा सुरक्षित ठेवला. याबद्दल आदिवासी श्रमिक बहीण भावांना मानाचा मुजरा. डहाणूतील जागा राखल्याबद्दल जेवढा आनंद आपल्याला झाला तितकाच विषाद नाशिक जिल्ह्यातील Kalwan ही जागा थोडक्यात हातून निसटल्याबद्दल आपल्याला वाटला. यापूर्वी सात वेळा निवडून आलेले आपले लोकप्रिय नेते कॉम्रेड जे पी गावित यांचा या मतदारसंघावर दावा असल्याचेही शत्रू मानत होते. फेरी मागून फेरी अचानक त्यांच्या विजयाकडे चालू झालेले असताना अचानक काही शेवटच्या क्षणामध्ये आपण मागे पडलो. मात्र डहाणूप्रमाणेच प्रचंड धनशक्तीच्या विरोधात Kalwan मधील जनताही ठामपणे उभी राहिली आणि ती लाल बावट्याची शिकवण आत्मसात केल्यानेच हे कुणीच विसरणार नाही. Solapur मध्यची जागा परत एकदा खेचून आणण्याची शक्यता आपणही आजमावून पाहिली, मात्र पुन्हा ती फलद्रूप झाली नाही. त्याला अनेक कारणे आहेत. एका अर्थी लोकशाहीत निवडणुकीत ही या पक्षाने केल्यामुळे कामावर पसंती व्यक्त करण्याची संधी देखील असते. संपूर्ण महाराष्ट्रात राज्यात विधिमंडळात असण्याचा अधिकार असलेल्या अपवादात्मक नेत्यांपैकीच असा एक लौकिक आहे असा कॉम्रेड नरसय्या Adam Master यांचा पराभव त्यांना पत्करावा लागला. हा त्यांचा वा पक्षाचा पराभव नसून प्रशासनाने आपल्या विरोधात असलेले राजकीय पक्ष आणि त्यांनी ज्या प्रकारे निवडणूक प्रक्रिया राबवली यामुळे झालेल्या लोकशाहीचा पराभव आहे. वर्गसंघर्ष, सामाजिक एकजूट आणि रचनात्मक कार्य यांचे एक अभिमानास्पद प्रारूप मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या Solapur शाखेने विकसित केले आहे. राज्यातील पक्षाच्या वाटचालीस हे प्रारूप भविष्यात एक निश्चितच ठोस दिशा दाखवत राहील.
डहाणू, Kalwan आणि Solapur या तीनही मतदारसंघातील पक्षाचे काम पूर्णतः आदर्श आहे असा दावा पक्ष आणि पक्षसमर्थक करणार नाहीत. त्यातीलच कमजोऱ्या ओळखून त्यांनी त्या दूर करण्याच्या पक्षाच्या स्थानिक शाखांपासून ते राज्यस्तरीय नेतृत्वावरती ती जबाबदारी आहे. देशापुढे समाजवाद हाच एक अंतिम पर्याय आहे. आमूलाग्र आर्थिक, राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती हेच आपले अंतिम उद्दिष्ट आहे. याची जाणीव असलेला पक्ष आणि त्या कमजोऱ्यांवर मात करण्यासाठी खचितच प्रयत्नशील राहील यात शंका नाही. डहाणू आणि Kalwan मतदारसंघातील निकालांविषयी आणखी एक तपशील लक्षात घेतला पाहिजे. या दोन्ही मतदारसंघात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत यावेळी मतात लक्षणीय वाढ झाली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये डहाणू मतदारसंघात माकपला बहात्तर हजार एकशे चौऱ्याहत्तर मते मिळाली होती, ती यावेळी एक लाख चार हजार सातशे दोन झाली. हे चित्र Kalwan मतदारसंघात देखील दिसून येते. दोन हजार एकोणीसच्या त्या ठिकाणी ऐंशी हजार दोनशे एक्क्याऐंशी मते होती, तर ती दोन हजार चोवीसमध्ये एक लाख दहा हजार सातशे एकोणसाठ मते झाली आहेत. राज्यभरात महाविकास आघाडीची मोठ्या प्रमाणावर पडझड झालेली असताना या दोन मतदारसंघातील अधिकची मते प्रत्येकी तीस हजार कमवणारी माकपची कामगिरी आपला आत्मविश्वास वाढवणारी आहे. अर्थात माकपच्या या कामगिरीला महाविकास आघाडीतील शरद पवारांची राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि काँग्रेस पक्ष तसेच डहाणूमध्ये कष्टकरी संघटना यांचे मोलाचे सक्रिय सहभागी लाभले. ते सहकार्य किती आवश्यक होते हे Solapur मध्यच्या निवडणुकीवरून दिसून येते. घराण्याचा वारसा तोकड्या कार्यकालावरती फार काळ पांघरून घालू शकणार नाही हे Solapur आतील काँग्रेस पक्षाला जेव्हा समजेल, जनतेने दाखवलेल्या आरशात पाहायचं की नाही हे त्यांनी ठरवावे लागेल. महाविकास आघाडीसोबत राहण्याचा निर्णय माकपचा डहाणू आणि Kalwan या मतदारसंघातील कामगिरीने सार्थ ठरवला आहे. Solapur आत काँग्रेसने अपशकून केला नसता तर चित्र कदाचित वेगळे दिसले असते. Vanchit Bahujan Aghadi, Manase, M I M तथाकथित तिसऱ्या आघाडीतील स्वयंघोषित नेते हे फक्त चकवे देणारे अतृप्त आत्मे आहेत. माकपला असल्या चकव्यांना सतत दूर ठेवता आलं पाहिजे हेच योग्य होते. हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. तसेच मोदी ओवीसी या एकार फुटीच्या नाण्याच्या दोन बाजू आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. Solapur शहरात डाव्या पक्षाला आपला जनाधार टिकवताना श्रम करावे लागत असताना या जिल्ह्यातील सांगोला मतदारसंघात शेकपच्या बाबासाहेब देशमुखांचा विजय हा डाव्या शक्तींचे मनोधैर्य वाढवणारा आहे. गणपतराव देशमुखांचे वारसदार असलेले बाबासाहेब देशमुख त्यांच्या आजोबांच्या कारकिर्दीचा नवा अध्याय लिहितील अशी अपेक्षा राज्यातील कष्टकरी जनता करत राहील. माकपने जास्त जागा लढवाव्यात या अनेकांच्या अपेक्षा आणि सूचनांचा आदर राखूनही माकपने संपूर्ण राज्यात तीनच जागा लढवण्याचा आणि त्याही महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून लढवण्याचा निर्णय हा योग्यच होता हे या निकालाने दाखवून दिले आहे. डहाणूचा विजय आणि Kalwan चा निसटता पराभव हे हेच दर्शवतात.
माकपने वैचारिक, राजकीय, संख्यात्मक शून्यात जाण्यास धाडसीनं नकार दिला. ही राज्यातील कष्टकरी, दलित, आदिवासी, अल्पसंख्याक समुदायाला काही प्रमाणात दिलासा देणारी बाब ठरू शकते. महापुरात तरून जायचं असेल तर याआधी नाक पाण्याच्या वर असणं आवश्यक आहे. पक्षाची शाखा हे कम्युनिस्ट पक्षाचे नाक असते. नाक बंद झाले तर फुफ्फुसातील हवा कालांतराने संपून जाते, जीव तर जाणारच. या निवडणुकीची पक्षाच्या शाखेचे बुरुज, शाखेच्या वाटा राखण्याचे तसेच त्याची डागडुजी करत राहण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. पक्षाची शाखा असेल, ती सजग असेल, लोकांच्या मनात रुजलेली असेल आणि मग तरच पैसा, धर्म, जात या फूट पाडणाऱ्या शक्तींचा पराभव करून गाव वाचवू शकते. हेच कामगार, शेतकरी, शेतमजूर, महिला, युवक, विद्यार्थी आणि त्यांच्या संघटनांना लागू पडते. प्रत्येक ठिकाणी पक्षाची शाखा केवळ कार्यरतच नव्हे तर मजबूत देखील असेल तरच कोणत्याही प्रलयातून बाहेर पडून नवं विश्व निर्माण करता येतं. याकरता मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची सर्व स्तरावरील त्रैवार्षिक अधिवेशनं होत आहेत. ती या बाबींवरती लक्ष केंद्रित करतील अशी अपेक्षा आहे. आपल्या अनपेक्षित विजयाला ई व्ही एम कारणीभूत झाला की लाडकी बहीण की मुसलमान द्वेष की अदानी अंबानीने दिलेल्या काळ्या पैशांची अमाप गुरुदक्षिणा या चारही एकत्र याविषयी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बौद्धिके आयोजित करतील. फेब्रुवारीत शक्यता असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला तो एक एव्हाना लागलेला असेल. डहाणूच्या विजयाने, Kalwan च्या निसटत्या पराजयाने एक गोष्ट ठळक लक्षात केली आहे, ती म्हणजे जनतेच्या प्रश्नांवरील रस्त्यावरच्या लढाया लोकशाही संस्थांच्या प्रांगणातही लढाव्या लागतील. या दोन्ही मतदारसंघात नगरपंचायती, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आपले स्थान अधिकाधिक प्रमाणात अबाधित राखून आहे. डहाणू विधानसभा मतदारसंघातील तलासरी पंचायत समितीवर तर ती स्थापन झाल्यापासून पक्षाचा लाल झेंडा अजूनही डौलाने फडकत आहे. Solapur आतील कामगिरीचा तेथील महापालिकेच्या निवडणुकीचा कामगारांशी किती संबंध आहे हेही तपासून पाहावं लागेल. राज्यात पक्षाने तीनच जागा लढवण्याचा निर्णय का घेतला याचे मर्म वरील वस्तुस्थितीत दडले आहे. या वस्तुस्थितीपासून राज्यातील पक्षाच्या प्रत्येक शाखेने योग्य तो धडा शिकला पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांचे घोडमैदानही फार दूर नाही. स्वतःच्या दारात शत्रूला प्राणपणाने अडवणे हे युद्धशास्त्रातला अखेरचा पाठ असतो. जग पायाखाली तुडवायला निघालेल्या हिटलरला, त्याच्या अत्यंत जुलमी सैन्याला कम्युनिस्टांच्या नेतृत्वाखाली कष्टकरी नागरिक मॉस्को, लेनिनग्राड, स्टॅलिनग्राडच्या दारादारात पाणी पाजत होते. इतिहास उगाळूनही काही साध्य होत नाही हे खरे असले तरी तो वगाळूनही चालत नाही. दिल्लीची सुलतानशाही हिंदू मुस्लिमांचं सैन्य घेऊन महाराष्ट्र बेचिराख करत असे. त्यानंतर मराठ्यांच्या फौजांनी दिल्ली दरबार काबीज करत महाराष्ट्र धर्माची दीक्षा साऱ्या भारताला देण्याचा प्रयत्न केला होता. मात्र यापूर्वी सत्तावीस वर्षापूर्वी दिल्ली पतांशी दिल्लीपतींशी झुंजावे लागले होते. आता पुन्हा जुलमी दिल्लीपतींशी प्रदीर्घ झुंजायची तयारी करावी लागेल. मराठेशाहीचा आणि दिल्लीपतींचा ब्रिटिश रूपातील भांडवलदार वर्गाने पाडाव केला होता. आत्ताचे दिल्लीपती अदानी अंबानी या आधुनिक भांडवलदार वर्गाच्या घरात पाणी घालायचे काम करत आहेत. त्यामुळेच ही लढाई जास्तीची अवघड जात असली तरी ही जास्त युगप्रवर्तक ठरणारी आहे. अदानी अंबानी हे मोदींचे भाजपचे सामर्थ्य असेल तर ती त्यांची कमजोरी देखील आहे. अदानी अंबानींच्या तंबूभोवती भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे उभे करून राहतील. राज्यातील मांडलिक आणि बाजारबुणग्यांना भाजप संघबाले पुढे करत आपला बचाव करू पाहतील. हे कडे तोडून अदानी अंबानींच्या तंबूवरच्या कळसाला हात घातलाच पाहिजे. याचे बिनीचे शिलेदार कम्युनिस्टांनी बनले पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांना कपटाने कैद करून साऱ्या राज्यावरती दिल्लीपतींनी गाढवाचा नांगर चालवत असताना शूर मराठी सैन्याच्या हाती चार दोन गडच होते. ते गड राखत नवे बळ जमवत आपल्या पूर्वजांनी जुलमी दिल्लीपतींवरती बाजू उलटवली होती. तशीच बिनी नव्याने मारायची आहे याची जाणीव हीच तर कम्युनिस्ट क्रांतिकारकांची ताकद असते. या निवडणुकीत मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आपले गड बऱ्यापैकी राखले आहेत. या गडाचे मजबूत रक्षण करत आजूबाजूच्या सर्व जाती धर्मातील लोकांना, कष्ट करून जगणाऱ्यांना नवीन प्रेरणा देण्याची क्षमता आपल्यात आहे याची जाणीव या गडावरील सर्वसामान्यांनी आम्हाला करून दिली आहे. तिचे ऋण फेडण्याचे आम्ही वचन देणे हीच आज प्रत्येक कम्युनिस्टांची ऐतिहासिक जबाबदारी आहे. एक गड शाबीत तर परगाणे पचास हा इतिहासाचा दाखला आहे. जुन्या इतिहासापासून शिकत नवा इतिहास घडवणाऱ्यांनाच कम्युनिस्ट म्हणतात. कम्युनिस्ट स्वतःला विकत नाहीत. सत्ता मिळाल्यास कम्युनिस्ट मातत नाहीत. जुलुमशाहीला फक्त कम्युनिस्टच भीक घालत नाहीत. म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा प्रत्येक शिलेदार, मी म्हणतो मी कम्युनिस्ट असल्याचा मला अभिमान आहे.